सावर्डे उपविभागातील एकूण पंचवीस हजार पाचशे ग्राहकांचा वीज पुरवठा बंद होता. वादळ आणि पाऊस थांबल्यानंतर वीज पुरवठा सुरळीत करण्याचं काम त्वरित सुरू करण्यात आलं. कालच रात्री सुमारे दोन वाजेपर्यंत एकूण तेरा हजार पाचशे ग्राहकांचा विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात आलाय. सावर्डे, निवळी, कोकरे, डेरवण, कुडूप, हडकणी, अडसुरे, खेरशेत या गावातील काही ग्राहक पोल पडल्याने अंधारात होते. उर्वरित काम हे लवकरात लवकर पूर्ण करण्यास महावितरण प्रयत्नशील असल्याची माहिती आता महावितरणचे अधीक्षक अभियंता नितीन पळसुले देसाई यांनी दिली आहे. या वादळामुळे महावितरणचे एकूण अंदाजे अडतीस लाखाचं नुकसान झालंय. सावर्डा उपविभागामध्ये सावर्डे आणि डेरवण या भागात बावीस मे रोजी दुपारी अंदाजे तीन वाजता प्रचंड वारा आणि वादळ पाऊस पडल्याने खूप मोठी झाडे उन्मळून पडली होती. या झाडांमुळे महावितरणच्या यंत्रणेची मोठ्या प्रमाणात पडझड झाली आहे. यामध्ये तेहतीस केव्ही उच्चदाब वाहिनीचे सात पोल, अकरा केव्ही उच्चदाब वाहिनीचे अठ्ठावीस पोल आणि लघुदाब वाहिनीचे चौपन्न पोल असे एकूण शंभर पोल पडले. तसेच बऱ्याच ठिकाणी लघुदाब वाहिनी आणि उच्चदाब वाहिनीच्या तारा तुटल्या. या वादळामुळे महावितरणचं एकूण अंदाजे अडतीस लाखाचं नुकसान झालं.